या ठिकाणी निकाल दिला तो घोषित केला जातोय. आजच्या सिद्धेश्वर केसरी मैदानातील 8व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 6 नंबरवर धावली गाडी श्री कात्रेश्वर बसन विवेक रामचंद्र गाडगे पाचवड या गाडीचा 8वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री कात्रेश्वर प्रसन्न विवेक रामचंद्र घाडगे पाचवड, आप्पा जाधव कातागलेवाडी आणि बबन ड्रायव्हर दर्जाई यांचा सोन्या ज्यानं 20 मैदानात गट पास केला, आज बैल पुरला आणि फायनलसाठी पात्र झाला. त्या बैलाचं नाव आहे तेजा. स्वर्गीय मनोहर सेठ खानावकर कळंबोली, पैलवान ऋषिकेश शिंदकर चंदर ग्रुप कळंबी आणि गारवा ढाबा गारडी यांचा तेजा. तेजा आणि सोन्या आजच्या या सिद्धेश्वर केसरी मैदानातील 8व्या नंबरचे मानकरी.
सिद्धेश्वर केसरी मैदानातील 7व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कार्तिके अजय जाधव कलेढोण बूथ मुळीकवाडी या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली, घरचा साज पळाला. श्री खंडोबा प्रसन्न कार्तिकेय अजय सेठ जाधव कलेढोण बुध, त्याचबरोबर विठ्ठल नाना बुध मुळीकवाडी यांचा या ठिकाणी तेजा आणि आदत किंग भुंगा ते आजच्या या सिद्धेश्वर केसरी मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
सिद्धेश्वर कुरोलीकरांचं एक यात्रेचं सिद्धेश्वर यात्रेचं मैदान आणि या मागच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी जय हनुमान ग्रुप आरफळ महाराष्ट्र केसरी तुफान फॅन्स क्लब आरफळ या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान ग्रुप आरफळ महाराष्ट्र केसरी तुफान फॅन्स क्लब आरफळ यांचा आदत किंग मुन्ना पळाला आणि त्याच्यासोबत पारस बियर बार पळस मंडळ यांचा लक्षा पळाला. मुन्ना आणि लक्षा आजच्या या सिद्धेश्वर केसरी किताबाचे 6व्या क्रमांकाचे मानकरी.
सिद्धेश्वर केसरी मैदानातील आजचा 5 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी कुमारी शौर्य विशाल सेठमाने मायणी घानवड या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी शौर्या विशाल सेठ माने मायणी घानवड, अमित सेठ पाटील सुपणे आणि सरकार ग्रुप नेवरी यांची नवीन खरेदी आदत किंग गोल्याभाई पाल आणि त्याच्यासोबत हॉटेल महाराजा विकास सेठ राठोड पोरगाव तांडा, अमर सेठ जाधव सोनगाव आणि अखिल ड्रायव्हर तामखडा यांचा चेंडू पळाला. चेंडू आणि गोल्याबाई आजच्या या सिद्धेश्वर केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदान सिद्धेश्वर केसरी मैदानातील 4 नंबर आणि 3 नंबर मध्ये लढत झाली. त्या 2 गाड्यांना 3 आणि 4 साठी सामना मिळाला.
सामन्यातली पहिली गाडी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी आयुष अमरमाळी भोपर राहुल फौजी खटाव तेजस मारुती मामा खोमने कोराळे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 3 आणि 4 सामन्यासाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली. वैभव शेठ कदम गोळेवाडी, आयुष शेठ कदम गोळेवाडी यांचा काना पळाला आणि त्याच्यासोबत दीपेश पाटील दावडी आणि सरपंच बापूराव ठोंबरे सस्तेवाडी यांचा तुफान पळाला. तुफान आणि गोळेवाडीकरांचा आदत किंग काना आजच्या या सिद्धेश्वर केसरी भव्य आणि दिव्य आदत मैदानातील 3 आणि 4 मध्ये विभागून पात्र.
दुसरी सामन्यातली गाडी तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वरा इंगळे सिरसवडी या गाडीचा आजच्या मैदानात 3 आणि 4 सामन्यासाठी पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली. तात्यासाहेब चिंदे पाटील आणि बारीक ड्रायव्हर शिरसवडी यांचा रुबाब पळाला आणि त्याच्यासोबत विकास सेठ पाटोळे, प्रकाश सेठ पाटोळे शिरसवडी आणि पैलवान ग्रुप पिंगळी बुद्रुक यांचा आदत किंग स्पायडर पळाला. स्पायडर आणि रुबाब आजच्या या श्री सिद्धेश्वर केसरी मैदानातील तृतीय आणि चतुर्थमध्ये विभागून पात्र.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली आणि आजच्या सिद्धेश्वर केसरी मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी तुकाई प्रसन्न योगेश पोळ खेराडे विटा यांचा सरदार या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमार जियांश रणजित शेठ पाटील, ज्योतिताई रणजित शेठ पाटील, जयू शेठ भगत दिवा मुंबई आणि दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोली यांचा लक्षा पाहिला आणि त्याच्यासोबत SK Patil Wanewadi, नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरस, मोन्या ग्रुप 5248 चिंचनेर, संतोष बर्गे चिंचनेर यांचा आदत किंग गणाभाव पळाला. गणाभाव आणि लक्षा आजच्या या सिद्धेश्वर केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि आज झालेल्या सिद्धेश्वर देवाच्या यात्रेनिमित्त जुनं पारंपरिक सिद्धेश्वर कुरोलीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील सिद्धेश्वर केसरी प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग बसरा शहाजी बापूराव देशमुख कुरोली, जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा, स्वाती ड्रायव्हर चोराडे, सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे सिमोगा, त्याचबरोबर बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा जीवा पाहिला आणि त्यांच्या सोबत कैलासवासी छाया सुपनर, सुखदेव सुपनर रेड्डे मंगळवेढा यांचा या ठिकाणी आदत किंग मास्तर पळाला. मास्तर आणि जीवा आजच्या मैदानातील श्री सिद्धेश्वर केसरी किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी केले सलगर किंग प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
मागच्या वेळेस मैदान झालेलं एक नंबरचा मान पटकल होता सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांच्या राजानं यावेळेस मान पटकवला जीवानं. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं.